एकदम भयानक सीन म्हणजे ना, आरती टायमाला ना ज्याच्या अंगात भूत येतो ना ते आलेलं आणि ते बरोबर इकडे मंदिरामध्ये ना लोकांना जाऊन वरती थांबतात.
आम्ही आता आलेलो आहे गंगापूर मंदिरामध्ये. चाललोय. लास्ट टाइम आम्ही गाडी लावलेली तिकडेच आणि चालत चालत गेलो. होता का हो? होता ना, छोटा होता.
नव्हता बाबू इकडे.
होता, बाबा होते रांगेमध्ये घेऊन त्याला.
नव्हता.
आपण ते फ्रॉक बिक कोणाला बघत होतो मग खेळणी.
हा, होता होता. कसा आणि आज आमचा ब्लॉगिंग परत माझ्या मोबाईलमध्ये चालू झाला. खुशी झाली सकाळी सकाळी मोबाईल चालू झाला तर. काल एवढं टेन्शन मध्ये एक तर डिस्प्ले माहिती का, 50,000 40,000चे डिस्प्लेचे मोबाईल आहे.
स्वराजची मस्ती बघा. जम्पिंग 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 जम्पिंग, डिक डिक डिक. शर जम्प कर. ए ए ढिंक चिक ए ए ए. तर आता आम्ही पोहोचलोय पुण्याच्या पुढे. कुठे आलो आपण आता? हायवेला लागलोय आम्ही आता. आणि इकडून किती तास लागणार जायला? 15, 4 तासात पोहोचणार आपण.
5 तास.
8 तास म्हणजे तुमचे बाबूला थांबून थांबून आपण.
कुठे थांबतो बाबू आता?
तर आता आम्ही थाळी मागवली, चिकन थाळी. बघा काय काय त्याच्यामध्ये.
ए कोमल, देखो अभी कैमरा लगा है. 10,000, 10,000 का सवाल है.
एखादं देऊ का बोल फक्त?
हाँ.
एखादं.
बिंदास. अरे काही नाही, टॅलेंट पाहिजे, टॅलेंट. जा बिंदास, बिंदास जा.
लांब लांब पाय टाकलेत त्यांनी.
कोणी भले लांब राहून जवळ टाकू.
हा, म्हणजे बॅलन्सिंग चांगली झाली. चला, जर पडले तर आमची रिक्षा उचलून द्या.
रिक्षा नाही, 10,000 भेटवायचं. काही नाही, गेला, संपला.
मामा मामा मामा.
देती.
अरे बाबू रुक.
तू का बसला? हिला आठवा, हिला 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 आठवा. चल. राम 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 राम.
पप्पा हरला तुमचा. ए बाबू, पप्पा हरला तुमचा.
पूर्ण भिजवलं. पकड मोबाईल.
शूटिंग काढले का?
मैं तो बर्बाद हो गया रे.
मैं जर्द सितारा.
गुड मॉर्निंग गाईस. काल काय आला, बाबूने थोडंसं मोबाईलला पाणी टाकलेला, फक्त पडला आणि मी लगेच काढला, तरी पण मोबाईल बंदच झाला कालपासून. जायला एवढा महागाचा मोबाईल पण थोडंसं पाण्यात गेला तर लगेच बंद होतो, काय समजतच नाही, डोकंच काम नाही करत आहे. तर आता बघू, तांदळात ठेवायला दिला मोबाईल, मग नंतर आपण पुढचं पुढे बघू.
तर आता आम्ही पोहोचलोय पुण्याच्या पुढे. कुठे आलो आपण आता? हायवेला लागलोय आम्ही आता. आणि इकडून किती तास लागणार जायला? 15.
4 तास,
4 तासात पोहोचणार आपण?
5 तास,
8 तास म्हणजे तुमचे बाबूला थांबून थांबून आपण.
5 तास. एवढं कुठे थांबतो बाबू आता?
तर आता आम्ही थाळी मागवली, चिकन थाळी. बघा काय काय त्याच्यामध्ये काय आहे. माझी फेवरेट सुकट आहे, इथे सूप आहे, इथे आळणी चिकन आहे, ते सुक्का चिकन आहे. आणि हे याच्यामध्ये लिहिलेलं आहे का, याच्यामध्ये एकच माणूस खायचा, तरी पण हे आमचे दोन दोन माणसं खातात.
असं नाही खाऊ शकतो मग, फक्त रोटी बिटी भेटणार नाही.
बाबूचं बघ. आणि एक बिर्याणी मागवलेली. तर चला मग आता खाऊन घे. बाबू लिंबू खातो तू? स्वरू दाखव, सर दाखव ना.
बाबू का काम हो गया, अंडा खाऊ
बाबूचं फेवरेट अंडा. तर गाईज फायनल आम्ही पोचलेलो आहे अक्कलकोटमध्ये आणि रात्रीची ट्रॅव्हलिंग करून आम्ही इकडे स्टे केला आहे आणि सकाळी मस्तपैकी दर्शन घेणार आहे. आणि स्वराज बघतो डायरेक्ट TV आल्याला लगेच त्यांनी लावलेलं आहे कार्टून. आणि आज आम्ही इकडे स्टे करून लवकर 6लाच निघणार आहे सकाळी. आणि आमचा एक नवीन प्लॅन झालेला आहे, तो म्हणजे अक्कलकोटचं दर्शन झाल्यानंतर आम्ही जाणार कुठे?
तुळजापूर,
नो
कोल्हापूर.
नो, आम्ही इकडून जाणार आहे गाणगापूरला. म्हणजे इथून किती 40-50 किलोमीटर असेल. तर हे दर्शन झालं ना तर आम्ही 10 वाजता निघणार, म्हणजे दुपारी पोचणार तिकडे आणि तिकडून लगेच तुळजापूरला स्टे करणार आणि तुळजापूरचं दर्शन करून उद्या परवा निघणार. सो एक स्टे आमचा वाढला अजून.
आणि इथे
हां, आणि यांचा मोबाईल ॲक्च्युली बंद झाला आहे आणि एकदम बेचैनी झाले त्यांना, जसं काय तेरे नाममध्ये नाही का त्याची हिरोईन सोडून जाते त्याला, तेव्हा कसं तो हे होतं.
असं काय नाही आता.
पण दुःख मग पण ठीक आहे, मला पण समजू शकते. मी पण मोबाईलशी जास्त नाही राहू शकत. मोबाईल आपला बंद पडला ना, आपण 2-3 दिवसाच्या वर नाही राहू शकत.
मोबाईलचं काय नाही, मला कॉल मेसेजचं काहीच नाही पडलं मला, पण ब्लॉग नाही जाणार.
ब्लॉगचं पण टेन्शन आहे. आणि आम्ही ना काल जे लोणावळ्यामध्ये थांबलेलो, थोडंसं ॲडशूटसाठीच आम्ही तिकडे स्टे केलेला आणि त्यांचं खूप छान सर्व्हिस वगैरे सगळं चांगलं आवडलं.
रील पण आला शूटच्या.
पण त्यांचासुद्धा रील आम्ही त्याच्यामध्ये शूट केली. त्याच्या आधी आम्ही एक रील केला, हॉटेलची ॲड केली आम्ही परवा. त्या दिवशी पण आम्ही रील शूट केलेलं, ती पण एडिट नाही केली, ती पण त्याच फोनमध्ये. म्हणजे सगळेच आमचे ब्लॉगचे वांदे आहेत. आणि फक्त आत्ताचा जो ब्लॉग आहे ना तोच आम्ही एडिट करून टाकू शकतो डायरेक्ट इकडचा, बरोबर ना? देवदेवचे आपण टाकूया माझ्या फोनमध्ये जेवढे आहेत तेवढे.
कारण की आमचे जे फॅन्स आहेत ना त्यांना पण आवडत नाही 2-3 दिवसाचा गॅप ठेवलेला, आणि आम्हाला पण असं बेचैन होतं जोपर्यंत आम्ही ब्लॉग टाकत नाही तोपर्यंत. तर चला मग नंतर ब्लॉग कंटिन्यू करते, कारण स्वराजला आता करायचं आवाज आणि बघायचं कार्टून. हा ना बाबू, कार्टून बघायचं ना तुला? बघ असं लाव बोलते छान, लावते लावते घे. स्वराजची मस्ती बघा.
Jump jump
वा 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 वा, आवाज बंद करा एक मिनिट.
jump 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 jump.
स्वराजची मस्ती बघा. जम्पिंग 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 जम्पिंग, डिक चिक डिक चिक डिक चिक.
मग जम्प कर, जम्प कर, जम्प कर, जम्प कर, जम्प कर,
शरू जम्प कर. ए ए डिंक चिक ए ए ए जम्प कर ना बाबू. डिक चिक डिक चिक डिक चिक.
जम्प कर.
1 2 3 jump jump. बाबू डान्स कर. आहा टमाटर बडे मजेदार, वा टमाटर बडे मजेदार. शारू डान्स कर. काय डिश.
चमत्कार ते पण कुठे? आपण आलेलो आहे स्वामींच्या मंदिराच्या इकडे. आणि ॲटोमॅटिक मोबाईल माझा कालपासून बंद होता, तर आज डायरेक्ट चालू. ढिंचिंग डिचिंग. एसकेला सकाळी सकाळी खुश खबर दिली
खूप बरं वाटलं. मी झोपेतनं उठतच नव्हती. हे बोलले एसके उठ, माझा मोबाईल चालू झाला आहे. बोलले वा गुड न्यूज गुड न्यूज. केवढी खुशी कधीच झाली ना उठले उठले जेवढी आज झाली.
आणि उठलो आज लवकर, तर आलो स्वामींच्या मंदिरात जायचं आहे.
कारण की ना आमच्या ना त्या मोबाईलमध्ये खूप सारे व्हिडिओज होते, फोटोज होते आणि मेन म्हणजे ना कामं मी ब्लॉगिंग वगैरे सगळं एडिटिंग वगैरे त्याच फोनमधनं करत असतो. माझ्या फोनची क्लॅरिटी एवढी खास नाही आहे, तरी पण आम्ही कालपासून तुमच्यासाठी ब्लॉग कंटिन्यू ठेवले. पण आमचा एवढं मूड नव्हता, पण तरी आम्ही ब्लॉग वगैरे कंटिन्यू ठेवले. बोलली का ब्लॉग आपण बंद नाही करायचे, किती पण काय होऊन द्या. आम्ही ठरवलं चला गेले ते गेले, मागचे ब्लॉग आपण आजपासून नवीन काढूया.
आणि इथे माझे ब्लॉगमध्ये मोबाईलमध्ये अख्खी व्हिडिओ इकडेच आहे. टाईम बघितलेला आहे ते म्हणजे खरगोश ससा. आणि आज आमचा ब्लॉगिंग परत माझ्या मोबाईलमध्ये चालू झाला. खुशी झाली सकाळी सकाळी मोबाईल चालू झाला तर. काल एवढं टेन्शन मध्ये एक तर डिस्प्ले माहिती का 50,000 40,000चे डिस्प्लेचे मोबाईलचे, म्हणून भीती वाटत होती. कारण का आताच कुठे जरासं चांगले दिवस आले ते बोला कडकी लागेल परत. त्याला खाऊ द्या बाबू, खाऊ द्या, बिस्किट दे त्याला. जा जवळ जा, जा जवळ जा जा.
तर गाईज, आमचं दर्शन झालं.
सगळं आता एक दर्शन झालं आमचं अक्कलकोटचं, स्वामींचं दर्शन झालं, खूप मस्त झालं आणि ते खूप भारी आणि एकदम चेंजेस झालं. 15-20 दिवस पहिले होता ना, आम्ही एकदम जवळ फोटो काढलेला, आता पूर्ण स्टील स्टील सगळीकडे लागला, मस्त आहे आता.
आता लेडीज आणि जेंट्स लाईन पण वेगळी झाली आणि इथे स्टील लावून ठेवलेली आहे. लास्ट टाइम आपण फोटो मस्त काढलेले आहे ना. का केलं माहितीये का हो? आता मुलांची गर्दी होईल ना सुट्ट्या लागल्या तर.
हा नाही, हे निघत असेल. हे का केलं माहितीये का? काहीतरी आता इथे हे भरत असेल सर्व रात्री.
हा हा, महोत्सव.
मस्त.
तू काय पाहिजे तुला?
थांबा पाहिजे.
स्वराजला बघा काय पाहिजे, एवढी मोठी हंबा पाहिजे. ती ठेवायची कुठे? ठेवायची कुठे हंबा?
आंबा नको, आंबा आहे आपल्याकडे घरी. चल.
गाडी चालू झाली ना लगेच झोपून घेत. काय मजा आहे.
लोक मी गाव म्हणणं बघतोय.
मस्त बसलेले झोपले. तुम्हाला 500 रुपये 1000 रुपये फाईन झाले.
तर काही जाताना आमचं अक्कलकोटला दर्शन झालं स्वामी समर्थ मंदिरात मस्त. आणि आता आम्ही कुठे चाललो माहिती आहे का?
गाणगापूरला.
गाणगापूरला जातोय. तर तिकडे आता बघूया थोडं तिकडे ना मंदिरात बरंच ऐकलंय आणि एकदा गेलो पण आहे का, ज्यांच्या अंगात भूत किंवा काय बाहेरचं झालं असेल ना, तर ते ते लोक डायरेक्ट बांबूवर चढतात वरती.
निघून जात, मला चढत नाही ते. ते तिकडे आरती असते सकाळी, काकड आरती असते 5:30-6च्या टाइमला.
असं नाही असं काही नाही.
नाही नाही, तेव्हाच असतं.
असं नाही, कधी पण असं नाही.
विचारलं मी तिकडच्या, विचारा बघा तिकडे जाऊन.
मी विचार तिकडे लोकांना.
जेव्हा ती आरती चालू असते ना काकड आरती, तेव्हा ते पळत पळत जातात.
सँडी, तू काय कर माहिती का? मंदिरात गेलं ना, डायरेक्ट पलत पलत जा ना वरती पायपावर जा. नुसतं किकल जोरात.
नको जायला, खरंच चढा बिडायचं
उतरलेला चढेल. चला, आवडली मला ही बॉडी. वाव.
मारायची तिकडे लोक मला.
हो.
चला मग जाऊया आता मस्तपैकी. बाबू पण झोपला मांडीवर.
गेल्या मला चालतो ना आपण इकडे अक्कलकोटला, तर इकडे यायचं राहिलं ना, 2 वर्ष इकडे चाललंय.
2 वर्ष
तर पूर्ण केरला केरला कर्नाटक बॉर्डर.
कर्नाटकमध्ये.
फाटक लागला फाटक.
आता इथून आमचा प्लॅनिंग झालाय पुढे बालाजी जाते.
हो, बालाजीकडे जवळ आहे.
कपडे नाही पडत, कपडे घेऊन.
तिरुपती ना?
500 किलोमीटर असेल.
तरी म्हणजे आलो तेवढंच जवळ काय.
400, 400 असेल.
इथून तसं लगेच गोवा, गोवा लगेच.
हो वा. किती इझी असं वाटतं, 5-5 मिनिटावर असेल. <laughs> ठीक आहे, एवढी बॉर्डर चेकिंग चालली आहे.
अब आए हम गाणगापुर में मंदिर में जा रहे हैं.
तर आम्ही आता आलेलो आहे गाणगापूर मंदिरामध्ये चाललोय. लास्ट टाइम आम्ही गाडी लावलेली तिकडेच आणि चालत चालत गेलो. बाबूला उठाच.
नव्हता.
होता का हो? होता ना, छोटा होता.
नव्हता बाबू इकडे.
होता, बाबा होते रांगेमध्ये घेऊन त्याला.
नव्हता.
आपण ते फ्रॉक बिक कोणाला बघत होतो मग खेळणी.
हा, होता होता.
बाबू होता.
तर काही जसं मी ऐकलं ना तसंच सेम आरती जस्ट 12 वाजता असते आरती आणि आरती झाली आणि बघता तर काय वरती अंगात आलेलं ना, वरती बांबूवर चढले. एसके एवढी घाबरली ना, मला पकडू पकडू चालू होती, लय घाबरली. फक्त अजून 5 मिनिट पहिले असतं ते खालती अजून बरेच जण बसलेले, आपल्याला दिसत नाही तसं ब्लॉगमध्ये, म्हणजे ना तिकडे अख्खे खाली बसलेले. एसके वगैरे घाबरलेले एकदम. आणि पहिल्यांदा बघितलं लाईफमध्ये मी पण असं बघितलं आणि आज ते खरंच म्हणजे देवाचं आम्ही बघितलं, एवढी पॉवरफुल देव आहे ना, तर आज समजलं आम्हाला.
हनुमान देवाचं मंदिर आहे इकडे. सरू तो सगळं हे करतोय.
आलं बघ.
ही बघ, या मुलीच्या अंगात आलेली ही बघ, ही आहे ना.
हा.
हा, तिला तिची आई घेऊन
हे असताना घाटावरचे असताना त्यांना जास्त.
हा.
नाही, आम्हाला नाही असं काय.
तुला नाही ग, अशी बाहेर लोक राहतात परत त्याचा खाऊ शकतो.
हो ना, ते काय लागायला काय कोणत्या आउटसाईड हे आपले, म्हणजे आपल्याला वाटतं रोडवरच्या लोकांना काय होत नाही, होत नाही, तशा लोकांना पण पकडतात.
हा,
आणि भरपूर लोकांना तिथे तिथे आरतीचा टायमिंग होता बोलले, 12चा
काय आलं? किती वाजता ते जातो येतो बोला.
तुम्ही काही घ्यायचं ना पाहिजे थंड बिंड.
टायमिंग, एक 3चा टायमिंग असतो, रात्रीचा 3चा सुद्धा एक आरती असते. त्या आरतीच्या टाइमलाच आम्ही आलो, नेमकी आरती संपली आणि आम्ही आलो. आम्ही फक्त अर्धा आधी आलो असतो ना तर आम्हाला जास्त डेंजर बघायला भेटला असतं.
लय भारी तुम्हाला बघायला भेटलं असं थोडंसंच भेटलं आपल्याला.
आणि मला भीती वाटत होती, पुरं थरथर थरथर करत होतं.
एसके लय घाबरलेली, बरं लेट आलो पण आता हे दोघी पक्के घाबरले असते.
हो, आणि तिथे किंचाळत वगैरे होतं ना, त्या आवाजाने अजून भीती वाटत होती. त्यात स्वराज पण पण असं नाही ते दुसऱ्यांना काही त्रास नाही देत, कारण मंदिरामध्ये असतो ना आपण म्हणून. ते बोलले दुसऱ्यांना काही त्रास नाही होत, त्यांच्या त्यांच्या त्याच्यामध्ये असतात.
वरती चढलेले.
पण ते बघणं पण डेंजर आहे ना. फर्स्ट टाइम मला म्हणजे ना आधी इच्छा होती भूत बघायची, फर्स्ट टाइम असं वाटलं का बघितलं आज बेकार.
काय स्पीकरवर ठेवलायस का? एवढा वेळ
आणि खाली लहान मुलं वगैरे पण झोपलेले असे तडफड तडफड करत होते.
काय करत होते?
आरती संपलेली होती त्यांची म्हणून.
मग नंतर फोन कर चल.
आता चाललं आम्ही तुळजापूर दर्शनसाठी.
तुझं कधी कामच संपत नाही.
दोन झाले आपले दर्शन.
दोन झाले, लवकर उठून निघलो ना आपण. तो फेकतो त्याला नका देऊ.
आज तिसरा.
कुरमुरे पाहिजे त्याला तुम्हाला, तुम्ही समजत कसं नाही त्याची भावना.
पकडे.